जो होतं म्हणा आता चाललं म्हणा.
काय बोलला? जो होता मनात त्याला जाणला.
आता.
हे कडक रे, जायचं का मग आता? आहे आईलो.
आला.
तर गाईज आता झालो आपण, चढलो वरती आणि तर आता जाऊ वरती आपण दर्शन घ्यायला. तर गाईज चला जाऊ आता आपण दर्शन घेऊ आईचा.
चांगला दिसतोय.
तर आता इथे आम्ही सर्वजण बसलोय, थोडी विश्रांती घेत आहोत आणि स्पर्श तर गेला तिकडे मस्ती करतो, धावतोय नुसता. तर आता इथे आम्ही सर्वजण बसलोय, फॅमिली आलो एकविरेला आज आणि दोन मेंबर्स कमी आहेत, दीदी आणि भाऊ. तर आता आपण जाऊ वरती, चढू, आईचं दर्शन घेऊ मस्त.
देतो थांब.
तर गाई जाया आता आपण ओटी घेऊ, नंतर जाऊ दर्शनाला. गाईज आता ओटी पण घेतली, तर जाऊ आता आपण दर्शन घ्यायला आईचा. तर चला आता जाऊ आपण. तर गाईज ओटी पण घेतली आता. तर आता थांबलो आम्ही त्यांच्यावरती, तर घामाघूम बेलवली.
प्रसाद ऐ.
तर गाईज आता फायनल आलो आपण लाईनीमध्ये. तर चला आता दर्शन घेऊ आईचा. आणि
आणि काय?
आणि सर्वजण तर पिसाळलेत माझ्यावर, कारण का
चल पटकन.
तर काही आज खूप गर्दी पण नाही, त्याच्यामुळे आपल्याला पटकन दर्शन पण मिळेल आज. तर चला जाऊ आता आपण दर्शन घेऊ. त्याच्यात गेले पुढे असतो आणि फोटो काढत होतो, त्याच्यामुळे पाठीमागे होतो.
आता दिसेल.
आहे आयलो. थांब थांब घेऊ नको सध्या, सध्या नको घेऊ.
घेतलं.
तर मित्रांनो आता आलो होतो आम्ही गाभाऱ्यामध्ये. तर आता जातो खालती, बघू शकता गुफा आहे गुफा. अरे पडशील. तर गाईज आता आम्ही आलो होतो गाभाऱ्यामध्ये. तर आता त्या साईडचं बंद केलंय, तर आता इकडे आलो होतो. तर आता चाललो खालती, बघू शकता त्यांना पण दाखव. तर आता आपण जाऊ लगे खालती जाऊ, आता जेवण करू, नंतर भेटू पुन्हा. दाखवतो मी जेवण करताना पण.
पहिले फोटो काढू.
इथे फोटो काढायचा, इथे फोटो येईल मस्त. जाय का खालती फोटो काढता. काय झाला?
चल वरती जाऊ चला. तर काही पुन्हा बघू शकता पाय भाजले तरी फोटो काढले, शंभर एक फोटो काढून झाले असतील. तर दर्शन पण झालं मस्त आपला. तर आता जाऊ आपण खालती जेवण करायला. आणि एक आपल्या मध्ये पण गेलो होतो. तर आता जाऊ आपण खालती. तर काही चाललो आता आम्ही खालती आणि बघू शकते हे दोघे जण बसले तिथे आणि भाविका सुद्धा तिने तर अक्षरशः कंटाळा आणलाय फोटो काढून, खूपच फोटो काढले आणि वरती पण खूपच फोटो काढले, पाय भाजतपर्यंत फोटो काढले, चप्पल पण नव्हती घातली. तर आता आम्ही चाललो इथून, आपली पब्लिक बसले तिथे बसले. तर आता चला जाऊ खालती, जेवण करतात. जेवण झाला की मग जेवण घेऊ आपण, मग जाऊ परत थोडेफार फोटो काढू. आणि भाविका बघू शकता चप्पल इप्पल हातात घेऊन बसले. आणि हर्ष आणि प्रज्योत आपल्याला जायचे तिथे खालती. तर मित्रांनो आता जेवायला बनवतात तिथे. तर आता आता आपण म्हणजे असं बाहेर ठिकाणी आलो वर अशी बाहेर जेवायला मजाच वेगळी असते, चुलीवरचं जेवण आणि एकविरेला बोलला तर मजाच वेगळी असते. तर आता या जेवण करतात तुम्हाला दाखवतो मी या. ठीक आहे. तर काही अक्षरशः भाविकांनी कंटाळा आणलंय, नुसते फोटो काढत होते.
मी नाही आणेल.
आणि तिकडे बघा ते दोघे जण तर अक्षरशः कंटाळलेत आम्हाला, कारण त्यांनी नुसतं फोटो काढतात. ते बघा डागरा मारायला लागले आता. ते बघा कॅच. आणि आपली पब्लिक बसले तिथे, दाखवतात पब्लिक. तर आता जेवण पण झालंय वाटतं का माहिती नाही, आम्ही वरतीच होतो फोटो काढत. तर आता आपण जाऊ तिथे. दर्शन पण मस्त झालं आपला, गर्दी होती थोडीफार पण दर्शन मस्त झाला. तर आता चला जाऊ, जेवण झालंय का नाही बघू, मग आपण जेवू, मग थोडा काहीतरी करूया. चला.
कुठं बसताय रे? कांदा खाता?
काहीच ते आता बसले तिथे आणि आता आम्ही चाललो इथून. चल तर आता आम्ही चाललो. काय घ्यायचे काय स्पर्श तुला?
हेलिकॉप्टर.
तर आता आम्ही चाललो हेलिकॉप्टर घ्यायला. स्पर्श मला हेलिकॉप्टरमध्ये बसवायचे, बसवशील ना? नक्की ना? नीट चल मग, पडशील नाही तर.
तुला चालवलं का?
मला चालवायला देशील तू? न्यायचं कुठं मग आपण हेलिकॉप्टर?
रिमोट वाला भेटतो.
अरे पण आपण न्यायचं कुठं मग, चालवायचं कुठं? इथनं जर ना. तर आता आम्ही चौघे जण चाललोय स्पर्शसाठी हेलिकॉप्टर घ्यायला.
ए तू काय छोटा आहे का हेलिकॉप्टर घ्यायला?
चल सी.
हा दुकान ना माहिती? मग काय माहिती आहे?
तुला तुम्हाला नाही माहित.
मला माहिती आहे.
मला पण नाही.
तुल तुलाच ना माहिती गप खोट्या. माहिती आहे का तुला दुकान? ए गाल्या इकडं. हा माहिती आहे का तुला दुकान?
माहित नाही ना काय नाही.
ना बोलतो माहिती आहे म्हणा. माहित तर काय ना तुला. हा चल आता. काय कुठं होता मगाशी?
तू आता गेला आता.
चल इकडे पुढे. काय पाहिजे?
माकड
माकड.
माकड कशाला?
माकड कुठे?
हा
हे बघ, हे बघ,
माकड कुठे?
माकड कशाला बघायचे? तूच माकड आहे.
हे बघ कसला मोठा, हे बघ कसला मोठा.
तूच आहे, तूच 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 माकड आहे ना?
यो यो.
हा ना
काय नाही. तर गाईज आता आम्ही चढलो वरती. तर आता आल्यावर पर्ससाठी हेलिकॉप्टर घ्यायला. तर चला आता गेल्यावरती बघू आपण कसा काय आहे ते. खूपच खूपच दम तर लागलाय. आणि चल लवकर, नुसतं दमवतोय.
आता कायच नसतं ना, आता कायच नसतं का
हा हो कायच नाही गर्दी.
जमलं मी.
दमला का तू? मग आम्ही नाही दमलो ना. हा
ना ना बस. किती नाही,
हाच का? हो.
किती नाही.
काय जायचं का मग आता?
चार्जिंगला लावतोय.
इकडे बघ.
काय
खुश का?
घेतला खुश का?
जो होतं म्हणा आता चाललं म्हणा
काय बोलला? जो होता मनात त्याला जाणला.
आता.
हे कडक रे. जायचं का मग आता? तुला बोलताच नाही.
चल आता.
चल गप आपला. चल इकडं.
असं घेऊ ना.
असती असती खालती जायचं आपल्याला इकडं. असती चल.
दे ते माझ्या हातात नंतर देतो.
तो दे इकडं माझ्या हातात दे.
दे माझ्याकडं.
थांब तिच्या दे माझा हात दे.
तुझा हात सांगतो.
तो का तू इथं कसा असा का तुका सेम टू सेम
नाही नाही सेम टू सेम ना.
बस ना मग इथं. कुठं चाललंय तू? कसा का सांग. सेम काढू? तुम्ही कुठं काढला? भारी वाटते रे.
सेम नको.
मग कसा काढू? जेवला तू?
गावदेवी गावदेवी
गावदेवीचा का तुका इथं काढू का? शंभर टक्के काढतो मग.
ते इथं
तुम्ही कसला काढलाय?
वाघाचं
वाघाचा काढलाय का? जेवला मग तू?
जेवलो.
कधी जेवला? घेतला काय मग आता? हा काय नाही घेतला?
काय नाही घेतलं.
केल ना मग कधी घेशील?
त्यांना नाही घेतलं. हेलिकॉप्टर का घेतला?
हेलिकॉप्टर घ्यायचे का? मला नेशील का मग त्यात?
तिकीट कसं असतं रिमोटवाला?
अरे मग मला ने ना त्यान.
नाही,
का
तू मोठा आहे बघ.
मोठा आहे का मी? दर्शन घेतला आईचा?
काय
वरती गेला का पाय पडायला?
घेतलं टाक टाक.
कधी गेलता? काय ताकद बघायची का माझी? तुझी दाखव ताकद. चल मला. ही कसली ताकद आहे रे. घरी जायचं का आता? का थांबायचं इथं? हा
नाही हेलिकॉप्टर यायची.
हेलिकॉप्टर घ्यायचं का? मला नेशील ना मग त्यानं?